गरिबाची भाजी भाकर, श्रीमंताची तूप साखर. गरिबाची भाजी भाकर, श्रीमंताची खीर पोळी. दया करा बाबा, दया करा बाबा, कैलासी डंका वाजल तुमच्या नावाचा. दया करा बाबा, दया करा बाबा, कैलासी डंका वाजल तुमच्या नावाचा. गरिबाची भाजी भाकर, श्रीमंताची तूप साखर. गरिबाची भाजी भाकर, श्रीमंताची खीर पोळी. दया करा बाबा, दया करा बाबा, कैलासी डंका वाजल तुमच्या नावाचा. दया करा बाबा, दया करा बाबा, कैलासी डंका वाजल तुमच्या नावाचा. दया करा बाबा, दया करा बाबा, कैलासी डंका वाजल तुमच्या नावाचा.